पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
माननीय संजयरावजी कदम, माजी आमदार, खेड दापोली मंडणगड यांच्या शुभ हस्ते बाबाराम पवार यांच्या मुलाच्या अम अमित स्पेअर पार्ट या दुकानाचे उद्घाटन दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भरणे, तालुका खेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस खेड तालुका अध्यक्ष विनायक निकम, खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे माजी अध्यक्ष राजरत्न तांबे, ॲडव्होकेट सुरेंद्रदादा तांबे, खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे माजी उपाध्यक्ष गौतम तांबे, खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे माजी सरचिटणीस श्रीकांत सकपाळ, भरणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्री नलावडे, सावित्रीबाई फुले ग्रामीण पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन श्री रघुनाथ गायकवाड, स- अं, श्री सर्जेराव शिंदे, टू व्हीलर असोसिएशनचे अध्यक्ष अ, खेड तालुका, तसेच श्रीपाल कांबळे, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ संघाचे चिटणीस सुरेशजी तांबे, चिटणीस मोतीरामजी जाधव, खेड तालुका कर्मचारी संघटनेचे माजी अध्यक्ष सी आर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते दीपक मोहिते व अन्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. बुद्ध पूजापाठ किशोर उर्फ बापू शिर्के बौद्धाचार्य यांनी विधी संपन्न केला.
Hello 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 हा. या ठिकाणी या आदरणीय खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ माजी अध्यक्ष आदरणीय सन्माननीय राजरत्न तांबे साहेब, तसेच आदरणीय गौतमजी तांबे साहेब, आदरणीय पवार साहेब आणि उपस्थित सर्व या भर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज की. काय काय टू व्हीलर टू व्हीलर
केला.
या, या, या.
हम्म, करा सुरू.
करुणासागर तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व थोर महापुरुष, सर्व थोर महामाता यांच्या पवित्र विचारांना विनम्र अभिवादन. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित खेड दापोली मंडणगड या तीन तालुक्याचे सन्माननीय माजी आमदार आदरणीय संजयरावजी कदम साहेब, या ठिकाणी खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ या संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय राजेंद्र तांबे साहेब, या ठिकाणी तालुका संघाचे सन्माननीय चिटणीस सन्माननीय तांबे साहेब, त्याचप्रमाणे चिटणीस मोतीरामजी जाधव, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ या संघाचे सन्माननीय माजी उपाध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक गौतमजी तांबे साहेब, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सन्माननीय तांबे साहेब, उपस्थित सर्व माता पिता बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय बी डी पवार साहेब यांचे चिरंजीव अमित यांनी आज या भरणे ठिकाणी Amit Motors two two wheeler spare part या व्यवसायासाठी आज या ठिकाणी भरणे नाक्या या ठिकाणी एक छोटासा गाळा घेतलेला आहे आणि या दुकानाचं उद्घाटन सन्माननीय संजय कदम साहेब यांच्या हस्ते पार पडलं आहे. आपण आपल्या बौद्ध धर्माच्या परंपरेनुसार या ठिकाणी धार्मिक विधी संपन्न होत असताना आपण सर्वांनी मला शांतीचे सहकार्य कराल अशी रास्तापेक्षा व्यक्त करतो. नवोदय जय भीम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं गच्छामि, पाणाति आता वे संघरी शास्त्र धरिता करी कांपला अरिउरी रौद्र रूपा मुक्तिपद कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजालला अगदिका मार्ग साधा राष्ट्रघटना कृती शोभते भारते महामानव बोलते सार्थ संज्ञा शरण बुद्धास्मि शरण धम्मा. इति पिसो भगवारं सम्मा संबुद्धो ये च धम्मा अतीता च ये च धम्मा नगथा पचुपन्ना चे धम्मां वंदामि सब्बदा नत्ति मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होन्तु मे जयमं शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होन्तु मे जयमङ्गलम्। उत्तमंगेन वन्देहं संघोच्च त्रिविधमुत्तमं संघेयो खलितो दोषो संघो कमतु तं ममं। यं एकमन्थं अठासी एकमन्थं ठिठा गो विनसतु माते भवन्तरायो सुखी दिगायुको भव। साधु साधु साधु।
वंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. आज आपण ज्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित आहात तो कार्यक्रम म्हणजे नवीन उद्योगात पदार्पण करणारे बी डी पवार साहेबांचे चिरंजीव यांच्या या उद्योगासाठी उद्घाटन करण्यासाठी आपण सगळे उपस्थित आहोत. या कार्यक्रमासाठी ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते माननीय माजी आमदार, आपणा सर्वांचे परिचित, ज्यांना आपण भाऊ म्हणून ओळखतो, ते आदरणीय संजयराव कदम साहेब. या कार्यक्रमासाठी जे आवर्जून उपस्थित आहेत ते तुमच्या आमच्या सर्वांचे परिचित ॲडव्होकेट सुरेंद्र तांबे साहेब, तालुका संघाचे चिटणीस सुरेश तांबे साहेब, या सर्वांना तसंच उर्वरित सर्व मान्यवर मंडळी या सर्वांना जय भीम. आज खऱ्या अर्थानं बघायला गेलात तर बी डी पवार साहेब यांचं संपूर्ण कुटुंब हे आनंदात आहे की आपल्या घरातला सदस्य एक व्यवसाय करण्यासाठी पा-, पुढे पाऊल टाकतोय. या त्यांच्या आनंदात तुम्ही आम्ही सर्वजण सहभागी झालो आहोत.
उद्योग म्हटलं की तिथं कुणाचा नोकर नसतो, पण तरीही त्याहीपेक्षा मोठी जबाबदारी म्हणजे कोणताही गिराईक आपल्या दुकानातून परत जाणार नाही यासाठी प्रयत्न करणंसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. मी बी डी पवारांच्या चिरंजीवांना आवर्जून सांगेन की व्यवसाय म्हटलं की स्पर्धा बरीच असते आणि या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आपल्या डोक्यावर बर्फ ठेवणं आणि वाणी मधुर ठेवणं आणि समोरच्या गिरायकाला शाब्दिक आश्वासन देणं आणि ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करणं, हे जर गोष्टी पाळल्या तर उद्योगासारखं सारखं सुख आपल्याला नाही. आपणच मालक असतो आणि आपणच नोकर असतो. तुम्ही सर्वांनी ह्या उद्योगात पवारसाहेब यांनी सुद्धा ह्या उद्योगात त्याला पाहिजे तेवढी मदत केलेली आहे आणि अधूनमधून दुकानात सुद्धा बसून त्यांनी सहकार्य करावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हा कुटुंबांना या आनंदाच्या क्षणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ज्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात, बी डी पवार यांचे चिरंजीव अमित यांच्या स्पेअर पार्ट दुकानाचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी ज्यांच्या हस्ते आजचं उद्घाटन झालं ते मंडणगड, दापोली, खेड या तीनही तालुक्यांचे अत्यंत लोकप्रिय असे माजी आमदार, ज्यांना आपण भाऊ म्हणतो, ते संजयराव कदम साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सुकिवलीचे निकम साहेब जे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे आर पी आयचे आमचे मित्र.
माझे आदरणीय मित्र आणि ग्रामपंचायत सुकिवलीचे माजी सरपंच, खेड तालुका स तालुक तालुक्याचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय विनयजी निकम साहेब यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.
उपस्थित बी डी पवार म्हणजे बाबाराम पवार यांच्या मुला मुलांनी जो व्यवसायासाठी इथे व्यवसाय करण्यासाठी जे इथे उप इथे जे हे घेतलेलं आहे, दुकान घेतलेलं आहे, त्याच्या उद्घाटन प्रसंगी आमचे तालुक्याचे माजी आमदार श्री.संजयरावजी कदम साहेब, आमचे वकील तांबेसाहेब, माजी उपसरपंच नलावडे साहेब, सर्व सन्माननीय सर्व सन्माननीय कार्यकर्ते मंडळी व बी डी पवार यांचे हितचिंतक. आज खरोखरच बी डी पवार म्हणजे बाबाराम पवार हे घोगरेगावचे सुपुत्र, परंतु सुकिवली येथे स्थायिक होऊन त्यांनी एक चांगल्या प्रकारे एक संदेश हा एक आपल्या सर्वांना देत आहेत. आज म मुलांना त्यांनी इथे एक दुकान उपलब्ध करून व्यवसाय करण्याची संधी दिली आणि खरोखरच बाबाराम पवार एक ग्राउंडनी काम करणारा कार्यकर्ता. आज वर पाहिलं तर खरोखरच त्यांनी त्यांचा जो प्रवास पाहिला तो मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. आणि खरोखरच एक चांगला जो माणूस जर काम करत असेल तर त्याला आपली सहकार्य करावं, हीच संधी प्रत्येक प्रत्येकाने आपण बाळगली पाहिजे. त्यासाठी आज मी खरोखरच माझ्या निकम कुटुंबियाच्या वतीने, सुकिवली गावच्या वतीने व माझ्या खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नंतर आमचे आदरणीय सी आर कांबळे साहेब दोन शब्द बोलतील.
हॅलो, ज्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात, बी डी पवार यांचे चिरंजीव अमित यांच्या स्पेअर पार्ट दुकानाचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी ज्यांच्या हस्ते आजचं उद्घाटन झालं ते मंडणगड, दापोली, खेड या तीनही तालुक्यांचे अत्यंत लोकप्रिय असे माजी आमदार, ज्यांना आपण भाऊ म्हणतो, ते संजयराव कदम साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सुकिवलीचे निकम साहेब जे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे आर पी आयचे आमचे मित्र, तुमचासुद्धा या व्यवसायामध्ये प्रामुख्याने लक्ष असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे अशा एका चांगल्या व्यवसायाला सुरुवात.
देणार मार्गदर्शन अशी एक चांगली व्यक्ती आमच्या सोळागाव विभागातील धडाडीचा कार्यकर्ता बाबाराम पवार म्हणजे आमच्या समाजामध्ये सुद्धा एखादी माती असो, कार्य असो, लग्न असो, बारसा असला तरी आवडीनं आमचे बाबाराम पवार आमच्या समाजात सुद्धा हजेरी लावतात. की बाबाराम पवार आमच्या समाजात आले की आम्ही म्हणतो मोठी व्यक्ती आमच्या समाजामध्ये येतो, आम्ही पण त्यांचा आदर करतो. आणि खरोखर त्यांच्या मुलग्याला शिक्षण त्यांनी देऊन हा मार्ग जो मेकॅनिकल शिकवलं तर खरोखर त्या मुलांनी सुद्धा आपले वडील जसे पुढे गेलेत मी पण कसा जाईल, या मुलांनी पण हे मार्गदर्शन घेतलेले पाहिजे. आणि आज आमच्या तीन तालुक्याचे मंडणगड, दापोली, खेड तालुक्याचे माजी आमदार आमचे भाऊ म्हणजे प्रसिद्ध गाय गरिबाचे नेते सर्वांचे. भाऊ जरी आमदार होते तरी भाऊ गाडीतला हात करायचे, भाऊ म्हटले की गाडीतला हात करायचे, असं मी बघतोय. आमदार आता ते विभाग प्रमुख झाले, शाखा प्रमुख झाले, तालुका प्रमुख झाले, फोर व्हील गाडी मिळली की त्यांना माणूस नावं दिसत. आपल्या ह्यामध्येच असतात की कोण बबनराव चाललाय काय, काच खाली करा, आणि अशी माणसं आहेत. पण खरोखर आमचे भाऊ आज लाडके, आमच्या तीन तालुक्याचे लाडके आमदारने आज इथे भाऊने हजेरी लावले. खरोखर भाऊंचे पण मी मनापासून आभार मानतो. खरोखर मी चांगली व्यक्ती, बरेच लोकांनी भाषण केलेले आहेत माहितीवरती, आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिनंदन मोरे साहेब. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे चिटणीस तांबे साहेब यांनी दोन शब्द बोला अशी विनंती करतो.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या समाजासाठी आपले आयुष्य वेचलं त्या सर्वांना प्रथमतः नतमस्तक होतो. आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटक आयुष्यमान आमचे आमदार, माजी आमदार भाऊ, त्याचप्रमाणे खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे माजी अध्यक्ष तांबे सर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष Gautamji Tambe sir, C R Kamble sir, Khed तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमचे मित्र विनायक निकम, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टीचे सुरेंद्र तांबे आणि सर्व उपस्थित मान्यवरांना प्रथमतः जय भीम करतो. आज पवार साहेबांनी जो एक उद्देश ठेवून आपल्या सर्वांना जे निमंत्रण केले ते खूप चांगला एक मार्गदर्शक म्हणून एक सगळ्यांनी समाजात किंवा इतर लोकांनी एक त्यांचा आदर्श घ्यावा असा आजचा हा उद्योग आहे आणि त्यांची या उद्योगात चांगली भरभराटी व्हावं आणि अजून ह्यापेक्षा अजून मोठं एखादं दुकान त्यांनी काढावं अशी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांची भरभराटी व्हावं अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
त्याचप्रमाणे सुरेंद्रजी तांबे साहेब दोन शब्द होते.
विश्ववंदनीय तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना, यांच्या स्फूर्तींना त्रिवार अभिवादन करून आज खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे माजी उपाध्यक्ष आदरणीय बाबारामजी पवार साहेब यांच्या चिरंजीवाने अमित मोटर्स या उद्योगाचा आज उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित असणारे आमचे मित्र आदरणीय संजयरावजी कदम साहेब, तसेच आदरणीय माझे मार्गदर्शक आदरणीय राजरत्न तांबे साहेब, आदरणीय आमचे दुसरे मार्गदर्शक गौतमजी तांबे साहेब, आदरणीय सुरेशदादा तांबे, मोतीरामजी जाधव साहेब, या ठिकाणी दीपकजी मोहिते, आमचे बापू शिर्के, सी आर कांबळे आणि आदरणीय पवार साहेब, आमचे पत्रकार बंधू आस्थानचे येसोंडे साहेब, या सर्वांचं मी या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करून, बांधवांनो, या खेड तालुक्याच्या कड्याकपाऱ्यामधून पुढे आलेले नेतृत्व म्हणजे बाबारामजी पवार साहेब. त्यांचा वाढदिवस आम्ही ज्यावेळेस वसतिगृहामध्ये संपन्न केला, त्या वसतिगृहाला आपला अन्न धान्य वाटप करत असताना बाबारामजी पवार साहेब यांच्या डोळ्यामधले आम्ही अश्रू बघितले की खरोखर मी या वसतिगृहामध्ये देखील होतो, कशा पद्धतीनं माझं शिक्षण, माझं कुटुंब राहत होतं आणि आज मी सिटीकडं सिटीमध्ये आल्यानंतर माझ्या कुटुंबाला सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक हा वसा लाभला आणि मी सर्वांच्या आशीर्वादाने पुढे आलेलो आहे. बांधवांनो, कुठेही आपल्या राजकीय, सामाजिक, धार्मिक चळवळीमध्ये कुठेही डाग नसणारा कार्यकर्ता म्हणजे येथील मात्र डाग नसणारा कार्यकर्ता म्हणजे आमचे बाबारामजी पवार साहेब. बाबारामजी पवार साहेबांचा नेहमी आम्ही आदर्श डोळ्यासमोर ठेवत असतो. खरोखर बाबारामजी पवार साहेबांसारखा कार्यकर्ता या आमच्या बौद्ध समाजसेवा संघाला लाभलेला आहे. गेली पंधरा वीस वर्ष आपल्या खेड तालुक्याची समाजसेवा करत आलेली आहे आणि समाजाच्या समाजामध्ये उपस्थित राहून समाजाची कामं करून आपला एक छोटा मोठा व्यवसाय त्यांनी खेडमध्ये एक बॉन्ड रायटरचा सुरू केला. त्याच्यावरती आपल्या कुटुंबाची प्रगती कशा पद्धतीनं केली पाहिजे, आपल्या कुटुंबाला कशा पद्धतीनं प्रगतशील केली पाहिजे आणि प्रगतशील करत असताना आपल्या मुलांना कशा पद्धतीनं शिक्षण देऊन उद्योग व्यवसायात आणि सामाजिक धार्मिक शैक्षणिक चळवळीमध्ये पुढे आणलं पाहिजे, हे पवार साहेबांनी डोळ्यासमोर इथं उद्देश ठेवलेला आहे. बांधवांनो, पवार साहेबांच्या या चिरंजीवाचा आदर्श सर्वांनी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. कुठं आपल्या बौद्ध समाजातील तरुण वर्ग जो आहे तो उद्योगामध्ये कमी आहे. पवार साहेबांनी एक चांगला आदर्श आमच्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आम्ही नक्कीच अख्ख्या संपूर्ण तालुक्यामध्ये या व्यवसायाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये समाज प्रबोधन करून आणि पवार साहेबांच्या कुटुंबाचा आदर्श कसा समाजापर्यंत पोहोचवता येईल याचं नक्की आम्ही काम करू. आणि बांधवांनो, पवार साहेबांसारखा कार्यकर्ता सामाजिक, धार्मिक आणि नुसता समाजापुरेसा मर्यादित नव्हे तर सर्व समाजामध्ये, सर्व जाती धर्मामध्ये मिळून मिसळून काम करणारा पवार साहेबांसारखा कार्यकर्ता हा समाजाला लाभलेला हे आमचं भाग्य आहे. मी त्यांच्या चिरंजीवांना एवढंच सांगेन की आपले वडील आहेत तोपर्यंत आपली प्रगती झाली पाहिजे. आणि पवार साहेबांना एवढंच सांगेन की खऱ्या अर्थानं तुम्ही जो त्याग केलेला आहे, तुम्ही जो सामाजिक चळवळीमध्ये त्याग केलेला आहे, सर्व क्षेत्रामध्ये त्याग केलेला आहे, त्याचं फळ मात्र आज तुम्हाला भेटलेलं आहे. या ठिकाणी आदरणीय आमचे आमदार, माजी आमदार संजयरावजी कदम साहेब हे उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाऊन कशा पद्धतीनं आपला ठसा उमटवावा हे आदरणीय आम्ही संजयरावजी कदम साहेब यांच्याकडून नेहमीच शिकत आलेलो आहोत. बांधवांनो, पद प्रतिष्ठा सर्वांकडे असतं, परंतु आपला लाडका भाऊ म्हणूनसाठी संजयरावजी कदम साहेबांनी गेली अनेक वर्ष या तालुक्यामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. आणि बाबारामजी पवार साहेबांसारखा कार्यकर्ता एक मैत्री भावनेने त्यांच्यापर्यंत पोचलेला आहे आणि त्यांच्यासोबत आजही संगतीनं सोबतीनं आज दोघं जण आहे. मी अधिक काही न बोलता मी या पवार कुटुंबियांना, मी माझ्या चौदा गाव धामणदेवी गटाचा सेक्रेटरी म्हणूनसाठी, तसेच मी खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ युवा मंच या युवा मंचचा उपाध्यक्ष म्हणून, मी माझ्या Republican Party of India Ratnagiri जिल्हा पर्यावरण जिल्हाध्यक्ष म्हणून, तसेच माझ्या बोरज बोरज गावाच्या वतीने आणि माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका खेडच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांना आणि त्यांच्या कुटुंबांना अशीच प्रगती उद्योगामध्ये व्हावी अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर आंबेडकर उपस्थित आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी या गाळ्याचं उद्घाटन केलं ते आपले लाडके आमदार संजयराव कदम साहेब, त्याचप्रमाणे तालुका संघाचे माजी अध्यक्ष राजचंद्र तांबेसाहेब, आरशी कांबळे, आमचे सुधीर जाधव, सुरेश तांबे, मोतीराम जाधव, या ठिकाणी निगम साहेब, आज या ठिकाणी उद्योगाचं माध्यम म्हणजे आपला एक व्यवसाय असतो. त्या व्यवसायामध्ये आमचे सहकारी आणि मित्र बाबाराम पवार यांचं आज जवळजवळ तालुक्यामध्ये प पंधरा ते वीस वर्ष ते आज माझ्याबरोबर काम करत आहेत. आणि काम करत असताना खेडमध्ये एक छोटासा त्यांचा व्यवसाय रायटरचं ते काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी ती जी मुलं आहेत त्यांना शिक्षण देऊन त्यांनी आज या ठिकाणी उद्योगापर्यंत त्यांनी आणलेलं आहे. आणि उद्योग करीत असताना बाबाराम पवार हे त्यांचं शिक्षणसुद्धा चांगलं आहे आणि ते चांगल्या पद्धतीनं आज खेडमध्ये आमच्याबरोबर काम करत असताना आज त्यांच्या मुलांनी जो व्यवसाय काढलेला आहे आणि उद्योगामध्ये आपली प्रगती व्हावी, आज ते सुद्धा छोटा मोठा एक व्यवसाय करतात, त्याच्या माध्यमातून त्यांना चांगलं काम सुचलेलं आहे. तर आपण आता मुलांना ग्रॅज्युएट केली, किती शिकवली आणि काही केलं तरी सध्या नोकरी मिळणं कठीण आहे. तर उद्योगाचं जे माध्यम आहे हे माझ्या मते तरी त्यांनी जे निवडलेलं आहे ते अतिशय चांगलं आहे. त्यांचा जो चिरंजीव अमित यांनी या उद्योगाकडे बारकाईने लक्ष देऊन चांगल्या प्रकारे या उद्योगामध्ये ते भा भरारी घेतील असे मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांचं संपूर्ण कुटुंब आहे, या कुटुंबाला शुभेच्छा देऊन माझं मनोगत थांबवतो. नवोदय, जय भीम.
बाबी सर्वांनाच बोलता येणार नाही, तरी मी दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो आपल्या सगळ्यांच्याकडं. आपण सर्वांच्या ज्या प्रतिष्ठित आहात असे आमचे लाडके भाऊ आणि माझ्या शब्दाला प्रत्येक वेळेला एक सामान्य कार्य कार्यकर्ता म्हणून आणि मित्रप्रेम म्हणून, एक घरगुती नातेसंबंध म्हणून भाऊ ज्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर आले, त्याप्रमाणे आज जे मला त्या गोष्टीचा खूप आनंद झाला की मी सामान्य कार्यकर्ता, एक छोट्याशा घरातला व्यक्ती, परंतु एवढी मोठी व्यक्ती असताना देखील आपल्या शब्दाला येऊन तिथं सहकार्य करतात, ह्याचा मोठा अभिमान वाटतो. तरी आप आपल्या सर्वांच्या समोर मी सर्वांच्या समवेत भाऊंचे अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाच्या संदर्भात भाऊने या माझ्या मुलांना आशीर्वाद द्यावा अशी अपेक्षा करतो आणि त्यांनी दोन शब्द बोलावं अशी विनंती करतो.
अखंड खेड तालुक्यातील श्रद्धास्थान भरण्याचं ग्रामदैवत देवी काळकाई, विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, युगपुरुष छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अमित मोटर्स या नावानं दहिवली आणि किनळे घोगरे या सहकार संस्थेचे चेअरमन आमचे मित्र बाबाराम पवार यांनी जो या ठिकाणी स्पेअर पार्टचं या ठिकाणी दुकान सुरू केलेलं आहे, त्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष विनायकरावजी निकम, आपल्या या ठिकाणी ज्येष्ठ बहुजन समाज संघाचे माजी अध्यक्ष आमचे राजरत्न तांबे, ॲडव्होकेट सुरेंद्र तांबे, गौतमजी तांबे, सकपाळ साहेब, या ठिकाणी सी आर कांबळे, बाजूला अनंतबुवा मोरे, बाजूला मोरे, बाबाराम मोरे, बाबाराम पवार, बाजूला आमचे आलेले गायकवाड बुवा, या ठिकाणी ज्यांनी आज उपासक म्हणून या ठिकाणी कामगिरी पाहिली ते बापू शिर्के, आणि या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आमचे दीपक मोहिते, बाबाराम पवार यांचे सगळे हितचिंतक, अमितने सुरू केलेला व्यवसाय आणि या व्यवसायाला शुभेच्छा दिलेले असंख्य त्याचे मित्र, उपस्थित मित्र. बाबाराम पवारांचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणजे स्वभावाने या ठिकाणी त्यांच्या मुलांना नवा व्यवसाय सुरू करून देत असताना हा व्यवसाय, या व्यवसायामध्ये ग्राहक भरपूर आहेत, कारण प्रत्येकाजवळ गाडी आहे, प्रत्येकजण या ठिकाणी स्पेअर पार्ट निमित्त येतो, परंतु तो धंदा करत असताना धंद्यासारखं वागलं पाहिजे ना. मित्र म्हणून उधारी दिली की परत मित्र तो या ठिकाणी तुटतो आणि मित्र जर कायम ठेवायचा असेल तर आज रोख उद्या उधार, आणि मग त्या राहिलं तर नाहीतर मग उद्या उधारी वाढत गेले की मैत्री वाढत राहील आणि मग धंदा त्याच्यामध्ये अडचणीत येईल, तर त्याच्यामध्ये उधारी कमी करावी आणि चांगले स्पेअर पार्ट जे स्टँडर्ड असतील कंपनीचे ते जर दिलेत तर ज्याचा स्पेअर पार्ट त्याच्यामध्ये महिन्यानं जात असेल तो पुढे चार सहा महिने टिकेल. असं क्वालिटी स्पेअर पार्ट या ठिकाणी आणावे, लोकांना द्यावी, लोकांची सेवा करावी, त्यातून जो धंदा होईल तो रोखीने आणि चांगल्या पद्धतीने केला तर धंद्यामध्ये त्याच्यामध्ये आपण टिकता येईल. हे स्पर्धेचं युग आहे. भरणा नाका म्हटलं तर गॅरेज पण तेवढेच आणि गाड्या रिपेअर करणारे मेकॅनिक पण तेवढेच आहेत. आणि म्हणून त्या सगळ्यांची धंदा वाढत असताना संपूर्ण तालुक्यामध्ये आपण फिरावं, आपल्या धंद्याची जाहिरात झाली पाहिजे. व्हॉट्सअप असतील, वेगवेगळ्या माध्यमातून जी प्रसार माध्यमं त्यातून ती जाहिरात झाली की ते आपल्याला दुकान आहे किंवा आपलं दुकान आहे ते सगळ्या लोकांना कळेल. आणि माझ्या मित्रमंडळींना सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्या गाड्यांचे जेव्हा कधी स्पेअर पार्ट लागतील, जेव्हा गाडी बंद पडेल तेव्हा अमितच्या इथे त्या ठिकाणी तुम्ही यावं की आज आपण इथं आलेलो आहोत. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सांगू अमितकडे तुम्ही जा, अमितचा धंदा या ठिकाणी मोठा झाला पाहिजे, अमित मोठा झाला पाहिजे. आणि म्हणून बाबाराम पवार हे सोसायटीचे चेअरमन आहेत, समाजामध्ये कसं वागतात, तालुक्यामध्ये कसं वागतात, एक त्याचा आदर्श घेत असताना आपण सुद्धा सगळेजण त्यांना त्या ठिकाणी पाहतो आणि म्हणून त्यांच्या दुकानाला, त्यांच्या मुलाचा दुकानाचा व्यवसाय भरभराटी हो असे आई काळकाचरणी या ठिकाणी शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.